पुण्यातून एक धक्कादायक बातमी समोर येते. पुण्यातल्या खराडी नदीपात्रामध्ये एका महिलेचा मृतदेह सापडलेला आहे. अतिशय धक्कादायक स्थितीमध्ये हा मृतदेह आढळलेला आहे. खरं तर शरीरापासून धड आणि पाय आणि हात असतील हे वेगळे करण्यात आलेले आहे आणि खरं तर पाय खरं पाहायला गेलं तर या घटनेमुळे संपूर्ण खराडी परिसरामध्ये एक खळबळ जी आहे ती उडालेली पाहायला मिळते. खरं तर चंदननगर पोलीस स्टेशनमध्ये अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि थोड्या वेळापूर्वीच महिला आयोगाच्या अध्यक्षा rupali chakankar असतील यांनी देखील एक विशेष पथक नेमून या घटनेचा लवकरात लवकर तपास करावा असे आदेश जे आहेत ते पोलिसांना देण्यात आलेले आहेत. त्यामुळे आता या जो खराडीमध्ये या महिलेचा मृतदेह आढळलेला आहे, हा मृतदेह नेमका कुणाचा आहे हे देखील अजूनही स्पष्टता त्यात आलेली नाही आहे. मात्र हा जो मृतदेह आहे ज्या तरुणीचा आहे, म्हणजे साधारण त्या तरुणीचं वय हे साधारण अठरा ते वीसच्या दरम्यानचं प्रथमदर्शनी सांगण्यात येते. खरं तर अतिशय घृणास्पद अशी घटना ही खराडी या भागामध्ये घडल्याचं पाहायला मिळते आणि ते एकूणच पुणे शहरामध्ये एक खळबळजनक वातावरण जे आहे ते निर्माण झालेलं आहे. महिलांच्या सुरक्षतेबाबत देखील आता प्रश्न जे आहेत ते उपस्थित होत आहेत. खरं तर या घटनेमुळे वेगवेगळ्या स्तरावरून आता ना एक आक्रोश जो आहे तो महिलांचा समोर येताना पाहायला मिळतोय आणि पुढील तपास जो आहे तो चंदननगर पोलीस स्टेशनमध्ये अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल केल्यामुळे हा जो संपूर्ण तपास आहे तो चंदननगर पोलीस करत आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive, Pune.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.